वळूया पुढल्या बातमीकडे. अहिल्यानगरच्या मढी ग्रामस्थांचा वादग्रस्त ठराव. मढीतल्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना नो एंट्री. मढी ग्रामपंचायतीच्या ठरावानं राज्यभरामध्ये खळबळ. मढीमधली ही यात्रा जी आहे त्या यात्रेमध्ये येणारे जे मुस्लिम व्यापारी आहेत त्यांना या ठिकाणी जागा देऊ नका किंवा जागा देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा एक ठराव मढी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर राज्यभरामध्ये खळबळ उडाली. अनेक राजकीय पक्षांनी, अनेक राजकीय नेत्यांनी या संदर्भातले दावे प्रतिदावे केले. मात्र आता या संपूर्ण निर्णयावरती पुन्हा एकदा साशंकता येते, कारण ज्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय झाला त्याच्यावरच आता ऑब्जेक्शन घेण्यात आलं.
आमच्या पाथर्डी तालुक्यातील मढी देवस्थान शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी भाविक आहेत, त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि हे सर्व लोक त्या ठिकाणी येऊन त्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि इतक्या शांततेने आणि उत्साहाने यात्रा ही पार पाडली जाते, संपन्न होते. आम्हाला वास्तविक पाहता पाथर्डी तालुक्याला नव्हे, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या यात्रेचा अभिमान आहे. आणि मग इतक्या शांततेने ज्यावेळेस आमची यात्रा संपन्न होते, अचानक हे कसं कोणतं षडयंत्र रचलं गेलंय? आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो, हे जे षडयंत्र रचले गेलेले आहे याची चौकशी करावी आणि हा जो घटनाबाह्य ठराव करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
प्राथमिक त्याची ग्राम सभेच्या वृत्तांताची पाहणी केली असता त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द आणि या समाजाला व्यवसाय करण्यास असं दिसून आलेलं आहे. याबाबतीत तात्काळ तिथले ग्रामपंचायत अधिकारी यांना कारण दाखवा नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा 24 तासाच्या आत आपण मागवलेला आहे, परंतु त्यांनी अद्याप खुलासा या कार्यालयात सादर केला नाही. तसेच त्या अनुषंगाने या कार्यालयाचे सहाय्यक गट विकास अधिकारी यांना चौकशीसाठी आदेश देण्यात आलेले आहे.
याबद्दल भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे आचार्य तुषार भोसले यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
मढीच्या देवस्थानने मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा जो निर्णय घेतलाय, या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि देवस्थानचं अभिनंदन सुद्धा करतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या अन्य देवस्थानांना आणि गावांना आमचा आग्रह आहे की या निर्णयाची आपण सुद्धा अंमलबजावणी करावी. मंदिराच्या परिसरात असो किंवा यात्रा उत्सवांमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना आपणही बंदी घालावी, जेणेकरून आपल्या ज्या सनातन परंपरा आहेत यांना दूषित होण्यापासून आपल्याला रोखता येईल.
या संपूर्ण प्रकरणामधला एक तपशील आपल्याकडे आहे, तो आपण पाहूया.
अहिल्यानगरच्या मढी गावामध्ये कानिफनाथ महाराजांची यात्रा भरते. मुस्लिम व्यापारी यात्रेची प्रथा पाळत नाहीत असा ग्रामस्थांचा आरोप आहे. यात्रेत मुस्लिम दुकानांना व्यापाऱ्यांना अर्थात दुकान लावण्यास बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ग्रामसभेत ग्रामस्थांनी असा ठराव एकमतानं मंजूर केला असं देखील म्हणण्यात आलंय. मढी ग्रामस्थांच्या ठरावामुळे वादाची शक्यता निर्माण झाली आहे.